अगदी पारंपरिक पद्धतीने घरच्या घरी ज्वारी भिजत घालण्यापासून, काढण्यापासून तर धिरडे बनवण्यापर्यंत आपण ज्वारीचे धिंडे रेसिपी बघणार आहे आणि तेही खान्देशस्पेशल. नमस्कार, मी स्वाती सोनाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथे एक किलो ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी छान स्वच्छ अशी निवडून घ्यायची आणि काही खडे वगैरे असले तर बघून घ्यायचे. आता बघा एक पातेलं घेतलं, पातेल्यामध्ये मी ज्वारी टाकून घेणार आहे आणि ज्वारी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे आपल्याला. आणि मग ज्वारीमध्ये आपल्याला पाणी टाकून एक पाच मिनटं पाण्यामध्ये ज्वारी ठेवायची आहे. तर बघा पाच मिनटं पाण्यामध्ये ठेवायची, कारण आपल्याला साल काढायची आहे आणि कांडून घ्यायची. आता गावाकडं कसं गिरणीवर कांडून मिळते, तर आपण घरच्या घरीच मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्वारी काढणार आहे. तर संपूर्ण रेसिपी प्लीज स्किप न करता नक्की बघा. तर बघा आता पाच मिनटं ज्वारी पाण्यात ठेवली, नंतर एका चाळणीमध्ये काढून घेतली. थोडीशी एक पंधरा ते वीस मिनटं अशीच तिला राहू द्यायची. आता बघा थोडीशी म्हणजे ती सुकी झालेली आहे आणि आता आपल्याला थोडी थोडी घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हिला मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सरला लावून चालू बंद करून करून दोन ते दोन ते तीन वेळा चालू बंद करून अशी ज्वारी कांडून घ्यायची आहे. बघा तर अशी साल निघून येते. तर आता आपल्याला कसं इकडं कांडून वगैरे मिळत नाही, गावाकडं कसं कांडून ज्वारी मिळते. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये सॉरी मिक्सरवरच मी ही ज्वारी कांडत आहे. तर बघा आता सगळी ज्वारी अशी कांडून झालेली आहे. तर अतिशय ही पौष्टिक अशी रेसिपी आहे. खरं तर ही रेसिपी हिवाळा स्पेशल आहे, पण मला प्लीज टाकायला उशीर झालेला आहे. तर मैत्रिणींनो माझ्याकडून पहिली रेसिपी डिलीट झाली म्हणून मी तुमच्याकरता परत ही रेसिपी घेऊन आलेली आहे. पण तरी पण काही हरकत नाही, तुम्ही केव्हाही हे धिंडे म्हणजे धिरडे बनवू शकता. तर आता छान असं बघा आपली ही ज्वारी कांडून झालेली आहे. आता थोडंसं आपण असं बघा हिला चोडून घ्यायची आणि पाखडून घ्यायची आहे. बघू शकता कशी साल निघत आहे. तर अशी पारंपरिक पद्धतीने आपली ही ज्वारीचे धिंडे, आम्ही धिंडे म्हणतो, तर तुम्ही ज्वारीचे धिरडेही म्हणू शकतात. तर खानदेशमध्ये धिंडे म्हणतात. अगदी खूप आवडीने हा पदार्थ खाल्ला जातो आणि सर्वजण एकमेकांना खाऊ पण घालतात. खूप छान वाटतं गावाकडे खरंच आणि खूप स्पेशल मेनू आहे हा खानदेश स्पेशल. तर बघा अशी साल निघत आहे ज्वारीची. आता सगळी ज्वारी आपण अशी पाखडून घेऊया आणि एका पातेल्यामध्ये जी पाखडलेली ज्वारी आहे ती टाकून घेऊयात. तर बघू शकता तुम्ही मैत्रिणींनो, नक्की तुम्ही या पद्धतीने ज्वारीचे धिरडे बनवून बघा. खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे, खायला तर अप्रतिम लागते. तर नक्की रेसिपी पूर्ण बघा. तर आता आपण पूर्ण ज्वारी बघा अशी पाखडून घेतलेली आहे, साल बघा अशी निघून आलेली आहे. तर आता आपल्याला ही जी ज्वारी आहे ना ही आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि याचं जे पीठ निघेल ना तर मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे काय करायचं. तर बघा आता मी हे चाळून घेत आहे आणि याचं जे पीठ निघेल तर मी तुम्हाला पुढे रेसिपी सांगते याचं काय करायचं. आता हा कोंडा आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. आणि बघा आता हे पीठ निघत आहे आणि ही जी ज्वारी आहे आता ही आपल्याला परत एक दिवस भिजत ठेवायची आहे. तर बघा मी टाकून घेत आहे. तर बघू शकता दोन दिवस लागतात आपल्याला हे धिरडे बनवायला. तर आपण द पाच मिनटं ज्वारी पाच ते दहा मिनटं पाण्यात ठेवली, नंतर ती काढून घेतली चाळणीत. नंतर बघा तिला कांडून घेतली, पाखडून घेतली, आता चाळून घेत आहोत. आता ही कांडलेली ज्वारी आपल्याला भिजत ठेवायची आहे एक दिवस. तर आता तुम्ही थोडंसं ऊन तापायला लागलं तर तुम्ही लगेच संध्याकाळी दळलं तरी चालेल, पण हिवाळ्यामध्ये तर लगे एक दिवस ठेवावं लागतं. तर बघा आता आपण जी ज्वारी चाळून घेतलेली आहे कांडलेली, ते एका पातेल्यात काढली नाही. बघा पीठ साईडला ठेवलं. आता मेथी दाणे घेतलेले आहे इथं मी तीन ते चार चम्मच. आता तुम्ही थोडंसं ऊन तापायला लागलं तर जर करायचे असले तर मेथी प्लीज थोडीशी कमी वापरा. तर बघा आता मी पाणी टाकून ही ज्वारी एक दिवस भिजत ठेवणार आहे. आणि बघू शकता आता अशीच आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि किती छान बघा मिक्सरमध्येही कांडली गेलेली आहे. आता हे मेथी दाणे आपल्याला दोन ते तीन तास भिजत ठेवायचे आहे. आता दुसऱ्या दिवशी बघा दोन ते तीन तास हे मेथी दाणे भिजत ठेवले आणि जे पीठ साईडला ठेवलं होतं आपण ते पीठ आणि बघा आता हे पीठ आपल्याला एका कढईमध्ये घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला जे मेथी दाणे आपण भिजत ठेवले होते तर सॉरी मेथी दाणे माझ्याकडून थोडेसे जास्त भिजले गेले आणि एक दिवस जास्त ठेवले गेले तर त्याला कोंब येऊन गेले. तर काही हरकत नाही, तुम्ही दोनच तास भिजत ठेवा. तर मला वेळ मिळाला नव्हता म्हणून मग मी ज्वारी फ्रीजमध्ये ठेवून दिलेली होती. तर बघा आता हे पाणी टाकून आपल्याला हे याचा घाटा शिजवून घ्यायचा आहे. तर खरंच ही खास टिप्स आहे. तर अशी घाटा शिजवून हे ज्वारीचे धिरडे खरोखर खूप छान लागतात. आता बघा हा घाटा शिजून झालेला आहे. जे पीठ आपण चाळलेलं होतं, निघालं होतं बारीक, ते आणि मेथी दाणे एकत्र शिजवून घेतलेले आहे बघा. आता दुसऱ्या दिवशीच म्हणजे आपण जेव्हा मेथी दाणे भिजत घालतो तेव्हाच आपल्याला बघा त्याच दिवशी ही ज्वारीमध्ये तो घाटा शिजवून कालवून घ्यायचा आणि मिक्सरला हे दळून घ्यायचं आहे. तर अतिशय ही पारंपरिक पद्धत आहे खरोखर आणि खायला तर अप्रतिम लागतात हे ज्वारीचे धिरडे. तर नक्कीच तुम्ही मैत्रिणींना बनवून बघा. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जो घाटा आपण शिजवला मेथी दाणे आणि ज्वारीचं जे पीठ निघालं होतं ते आपण ज्वारीमध्ये मिक्स करून आणि मग एकत्र दळत आहोत. तर आता बघा पूर्ण असं आपलं हे दळून झालेलं आहे. घाटा शिजवून आपण हे ज्वारीचे धिरडे बनवत आहेत. तर अगदी पारंपरिक पद्धतीने आता हे सगळं आपलं बघा दळून झालेलं आहे. तर आपल्याला अजून हे एक दिवस ठेवायचं आहे. आता बघा छान असं एक दिवस ठेवल्यानंतर खूप बारीक पण दळायचं नाही, खूप पण जाड पण नाही दळायचं, मध्यम ठेवायचं. आणि बघा इथं आता काही साहित्य लागणार आहे. दोन ते तीन हिरवी मिरची, चार ते पाच लसूण पाकळ्या, थोडंसं जिरं, थोडेसे धने. आता हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. आता आपण धिरडे बनवूयात. तर आता बघा हे आपण मिरची, लसूण आणि धने आणि जिरं दळून घेतलं, ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जी ज्वारी आपण दळलेली आहे आणि त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खूप असं वाटेल अवघड आहे, पण काही अवघड नाही. तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, खूप सुंदर लागतात खायला, अतिशय पौष्टिक पण आहे. आणि खरोखर गावाकडे खरंच खूप मजा येते ही ज्वारीचे धिरडे खाण्यामध्ये, कारण प्रत्येकजण बनवत असतं आणि चार ते पाच पाच किलो ज्वारीचे हे बनवले जातात, एकमेकांना खाऊ पण घालतात. आता बघा मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि जे आपण मिक्स करून घेतलं बघा ते आता असं आपण टाकून घेणार आहे ज्वारीच्या धिरड्यांचं बॅटर. तर तवा छान तपू द्यायचा, कारण गार जर तवा असला तर निघत नाही धिरडं लवकर, म्हणजेच धिंड. तर आता बघा आपण टाकून घेतलं आणि छान असं आता परतवून घ्यायचं आहे बघा आपल्याला. तुम्ही बघू शकता थोडंसं माझ्याकडून परत परतवताना थोडंसं बाजूला थोडंसं तुटलेलं आहे, पण काही हरकत नाही. आता बघा छान असं आपलं हे ज्वारीचं धिरडं तयार आहे आणि याच्यावर तर गूळ घेण्यात तर खूपच मजा आहे. तर गूळ टाकून घ्यायचा आणि तेल टाकायचं. असं गूळ आणि तेल घेऊन तुम्ही नक्की धिंड ज्वारीचं म्हणजे धिरडं खाऊन बघा आणि मला नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. पारंपरिक पद्धतीने तयार केलेले खान्देशस्पेशल ज्वारीचे धिंडे म्हणजे धिरडे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.